नाशिक शहरातील कामाठा UPSCच्या आशा आहे सुप्रिया बर्शिले. मला एकच सांगायचं ह्या पिक्चरच्या निमित्ताने की आपण जर हा पिक्चर बघितला तर आपली थोडी मानसिकता चेंज झाली पाहिजे, आपलं थोडंसं मन परिवर्तन झालं पाहिजे. कारण आशाला एका घरामध्ये एक युद्ध करावं लागतं, हे या पिक्चरमधून दाखवले. असे एका आशाच्या भागामध्ये 700 ते 800 घरं असतात. ह्या 800 युद्ध रोज ह्या आशाला सामोरे जावं लागतात, युद्ध करावं लागतात. ह्या प्रत्येक मनोवृत्तीला सामोरं जावं लागतं की लोकांनी थोडी त्यांची मानसिकता बदलली, थोडंसं आशांना मदत केली, त्यांचे कामामध्ये प्रोत्साहन केलं तर ही आशा अजूनही भारताला खूप मोठ्या मोठ्या उंचीवर नेऊन पोचवेल. एवढीच मला ह्या पिक्चरच्या निमित्ताने एक विनंती आहे सर्वांना. आणि रिकू राजगुरूनी यांनी ह्या एक उत्कृष्ट अभिनेत्री आहेत, पण त्यांनी ही जी भूमिका आहे ना एकदम वेगळी आणि एकदम अशी मनाला काळजाला भिडणारी आहे अशी केली. माझं असं मत आहे सर्व आशाताईंनी आपल्या फॅमिलीला हा पिक्चर अवश्य दाखवा आणि आपल्या भागातल्या लोकांना आव्हान करावं की तुम्ही पण येऊन हा पिक्चर बघा की ज्यांनी आपल्या कामाला अजूनही उभारी येऊ शकते, त्या लोकांकडून आपल्याला अजूनही सपोर्ट मिळू शकतो. ही माझी सर्वांना कळकळीची विनंती.